लाडक्या बहिणीचे पैसे कधी जमा होणार? अजित पवारांनी सांगितली तारीख, मोठी बातमी. लाडक्या बहिणी योजनेच्या बाबतीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. ladki bahin योजनेचे पैसे कधी मिळणार याबाबत प्रश्न विचारले जात होते. याबाबत अजित पवार यांनी माहिती दिली. ladki bahin योजनेच्या बाबतीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. अजित पवार यांनी याबाबत माहिती दिली की 26 तारखेच्या आत या लाडक्या बहिणीचे पैसे जमा होतील, असे वक्तव्य अजितदादा पवार यांनी केले. उद्यापासून विविध विभागांना भेटून बैठका होणार असल्याचेही अजित पवार यांनी व्यक्त केले. यंदाचा अर्थसंकल्प हा आर्थिक शिस्त लावणारा असणार आहे. महायुतीने महिलांना दिले होते 2100 रुपयाचे आश्वासन. ladki bahin योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना महिन्याला 1500 रुपये दिले जातात. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीचे सरकार आल्यानंतर महिलांना 2100 रुपये देण्याचे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. तसेच त्यांच्या जाहीरनाम्यात देखील त्यांनी हा मुद्दा समाविष्ट केला होता. त्यानंतर सरकार स्थापन होऊन दीड महिना झाला, त्यामुळे महिलांना 2100 रुपये कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जात होता. मात्र अखेर महिलांना 2100 रुपये मिळणार आहेत. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर तसेच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ladki bahin योजनेबाबत योग्य भूमिका मांडली होती. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना चालूच राहणार आहे. तसेच आम्ही आश्वासन दिल्याप्रमाणे या योजनेच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला 2100 रुपये लवकरच देण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. यासह काही महिला निकषात बसत नाही, तशा आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत, त्यामुळे अर्जाची छाननी केली जाईल, असे संकेत फडणवीस यांनी दिले आहेत.